आपण पाहत आहात Action Maharashtra News.
जय शिवराय. मी संजय उर्फ सायबू चव्हाण, प्रभाग क्रमांक 1, विश्रांतवाडी, कळस धानोरी. या विश्रांतवाडी चौकामध्ये विश्रांतवाडी चौकापासून टिंगरेनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती असंख्य असे खड्डे पडलेले होते आणि गेल्या 5-6 महिन्यापासून लोक त्याच्यात फार त्रस्त झालेले होते आणि काही लोकांच्या तक्रारी आल्या होत्या की काही लोक आपल्या गाडीवरून पडलेले होते, तर काही लोकांचे आपलं सामान त्याच्यावरून पडलेलं होतं आणि म्हणूनच लोकांना यातून एक दिलासा हवा होता आणि त्यांनी ते तक्रारी केले आणि मग आपण या वडगावश्री मतदारसंघाचे माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या मार्गदर्शनाने आणि तसंच युवा नेतृत्व रविभाऊ टिंगरे यांच्या सहकार्याने आपण इथे जे पॅचवर्क म्हणा किंवा डांबरीकरणाचा एक घाट घातला आणि हा रस्ता आपण खड्डामुक्त करण्याचा निर्णय घेतला आणि जे महानगरपालिका असेल त्यांनी आपल्याला आपल्या त्या विनंतीला मान देऊन हा रस्त्याचं एक तुम्ही पाहू शकता की एक चांगल्या प्रकारे इथे जे मोठमोठे खड्डे होते ते आता खड्डे बुजलेले आहेत आणि लोकांचा प्रवास सुकर होईल अशी मी आशा व्यक्त करतो.
कुठं कुठं, कुठल्या कुठल्या आज विश्रांतवाडीमध्ये आपण कुठल्या कुठल्या एरियामध्ये खड्डे बुजवायचं काम झालेलं आहे आज?
या ठिकाणी आत्ता तुर्तास आपण विश्रांतवाडी चौकाच्या इथे आपण खड्डे बुजवलेले आहेत. म्हणजे हा मोठा पॅसेज साधारणतः तुम्ही पाहू शकता, हा एक 100 एक फुटाचा पॅसेज आहे आणि त्याच्यानंतर आपण एक साधारणतः 250 ते 300 फुटाचा पॅसेज हा तुम्ही इकडे पाहू शकता की राजेश भाऊ बेंगळेंची टपरी असेल, त्या टपरीपासून ते विश्रांतवाडीच्या चौकापर्यंत म्हणजे आपण तिथे तो पॅसेज म्हणजे खड्डामुक्त केलेला आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.